नमस्कार मित्रांनो मित्रांनो अभिनेता सिद्धार्थ जाधवचा आता होऊ दे धिंगाणा तीन हा कार्यक्रम गेल्या वर्षी सोळा नोव्हेंबरपासून सुरू झाला होता. याचे दोन भाग आतापर्यंत प्रेक्षकांच्या भेटीला आले. स्टार प्रवाहावर नवीन कुकिंग शो shitti vajli re सुरू होणार आहे. त्यामुळे लवकरच आता आता होऊ दे धिंगाणा तीन हा शो प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या शोच्या महाअंतिम सोहळ्यात कुकिंग शो shitti vajli रेचे कलाकार उपस्थिती लावणार आहेत. याचे काही प्रोमो व्हिडिओ प्रदर्शित झाले आहेत. nikki tamboli ही shitti vajli re कार्यक्रमात सहभागी होणार आहे. त्यामुळे ती शोच्या इतर स्पर्धकांसोबत आता होऊ दे धिंगाणा तीन तीनचा महाअंतिम सोहळ्यात उपस्थिती लावणार आहे. एवढंच नाही तर समोर आलेल्या प्रोमोमध्ये आता आता होऊ दे धिंगाणा तीनच्या महाअंतिम सोहळ्यात Bigg Boss Marathi fame छोटा पुढारीही सहभागी झाल्याचा दिसतोय. nikki tamboli आणि छोटा पुढारी हे बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात पर्वात दिसले होते. दोघांमध्ये मैत्री पाहायला मिळाली होती. त्यांच्या संभाषणातील काही शब्द व्हायरल झाले होते. बिग बॉसच्या बाहेर आल्यानंतर त्यांची एकदा पुन्हा भेट झाली होती, पण त्यानंतर त्यांचा संपर्क तुटल्याचे पाहायला मिळाले. विशेष म्हणजे छोटा पुढारीच्या वाढदिवसादिवशी त्याच्या गावी जाण्याचं वचन निक्कीने दिलं होतं, पण तिने ते पूर्ण न केल्याने छोटा पुढारी तिच्यावर नाराज होता. आता ही जोडी काय कल्ला करणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत.